ब्रेकिंग न्यूज. बुलंदसेना पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत बुलंदसेना पार्टीची राज्य पातळीवरची सगळ्या पदाधिकारी कार्यकर्ते व सामान्य जनतेला आवाहन करण्यात येत आहे की आपण जर पा पक्षात जर सहभागी व्हायचं असेल तर आपले दोन फोटो मतदान कार्डसहित पक्षप्रमुखांच्या कार्यालयापर्यंत पोहोचावे. त्याच्यानंतर आपला पक्षात रितसर प्रवेश होईल आणि ही सूचना बुलंद सेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना पण आहे. जे कार्यकर्ते पदाधिकारी या सूचनेचं पालन करणार नाही किंवा रितसर ठरलेल्या वेळेच्या जर या गोष्टी केल्या नाही, एकंदर तीस हजार नवीन पक्षाला सदस्य या निमित्तानं करायचे आहेत महाराष्ट्रातून. आणि ही पहिली सुरुवात आहे. मग टप्प्याटप्प्याने अशा प्रकारची तीन ते चार प्रकारची सुरुवात असेल, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये बुलंदसेना पार्टीला कमीत कमी पाच लाख सदस्य झाले पाहिजे, ही पक्षप्रमुखांची भूमिका आहे. आणि जे कार्यकर्ते काम करतील त्याचं स्वागत कर केलं जाईल आणि जे पदाधिकारी पद घेऊनसुद्धा काम करणार नाही त्यांना मात्र घरचा रस्ता दाखवला जाईल. अर्थात त्यांच्यावर पक्षशिस्त म्हणून पक्ष कारवाई करेल आणि नवीन पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी संधी दिली जाईल. ब्रेकिंग न्यूज, बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस.